नमस्कार, मी जई तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर तोंडलीची भाजी म्हटलं की लहान मुलांनाच काय, ती मोठ्यांना देखील आवडत नाही. म्हणूनच आज आपण बनवतोय चमचमीत अशी दह्यातील मसाला तोंडली. आणि अशी भाजी तुम्ही जर घरी बनवलीत तर तोंडली ही सगळ्यांची फेवरेट होऊन जाणार आहेत. पण त्यासाठी आधी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर दह्यातील तोंडली बनवण्यासाठी इथे मी पाव किलो तोंडली घेतली आहेत. आणि तोंडली नेहमी बाजारातून विकत आणताना ती खूप जून आणायची नाहीत, कोवळी बघून आणायची. आता ही तोंडली मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आता या तोंडल्यांना आपण कापून घेऊयात. तर सुरुवातीला या तोंडल्यांचा वरचा आणि खालचा भाग असा कापून घ्यायचा. तर हे बघा या पद्धतीने. आणि त्यानंतर या तोंडल्यांचे असे चार भाग करून घ्यायचे. जसं की आपण मसाला वांग बनवत असताना वांग्याचे जसे चार भाग करतो ना आपण, त्याच पद्धतीने या तोंडल्याचे देखील आपल्याला चार भाग करून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता ही तोंडली एकदम कोवळी आहेत, अजिबात जून नाहीयेत. आणि जर जून तोंडली जर तुम्ही बाजारातून विकत आणली असेल तर ती शिजायला देखील फार वेळ घेते आणि ती कधी कधी आतून पिकलेली देखील असते. तर हे बघा, तुमच्याशी बोलत बोलत इथे माझी सगळी तोंडली चिरून तयार झालेली आहेत. आता याच सोबत आपण तोंडल्याच्या भाजीमध्ये घालण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊ. तर हे बघा, इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत आणि या कांद्यांना मी थोडंसं ओबडधोबड चिरून घेतलंय आणि याला आता मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आणि त्याचसोबत यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि एक इंच आलं घालायचं आहे आणि मुठभर अशी फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि या मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून घ्यायचं आणि याला मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. तर हे बघा, इथे माझे हे सर्व जिन्नस मिक्सरमधून एकदम बारीक असे वाटून तयार झालेले आहेत. आता आपलं वाटण देखील बनवून झालेलं आहे. आता आपण तोंडलीची भाजी बनवायला सुरुवात करू. तर ही तोंडलीची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. आता कढई थोडी गरम झाली की यामध्ये आपण अगदी चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपण चिरून घेतलेली तोंडली घालायची आहे. आता गॅस मध्यम करायचा आणि या तोंडल्यांना हलके डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर लक्षात घ्या की या तोंडल्यांना तेलामध्ये असं थोडंसं परतून घेतल्याने या तोंडल्यांच्या भाजीची चव अजून छान दुप्पट होते आणि ही तोंडली खाताना अशी छान क्रंची लागतात. तर हे बघा, साधारण एक दोन ते तीन minute मी या तोंडल्यांना हलके डाग येईपर्यंत मध्यम गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. आता तोंडली आपली भाजून तयार झालेली आहेत. आता यांना आपण काढून घेऊ. तर इथे आपण आज थोडी वेगळ्या पद्धतीची दह्यातील तोंडली बनवतोय. तर त्यासाठी इथे मी अर्धी छोटी वाटी दही घेतलंय. तर लक्षात घ्या की हे आपण दही भाजीमध्ये वापरतोय, त्यामुळे हे दही खूप आंबट नसावं. तर लक्षात घ्या की आपण या भाजीमध्ये जे कोरडे मसाले घालणार आहोत ते आपण या दह्यामध्येच मिक्स करून घालायचे. तर इथे मी एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला घालतीये तर तुमचा कांदा लसूण मसाला कितपत तिखट आहे त्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. आणि त्याचसोबत भाजीला रंग छान येण्यासाठी अर्धा छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे, पाव छोटा चमचा हिंग घालायचा आहे आणि पाव छोटा चमचा हळद घालायची आहे. आता या सर्व मसाल्यांना या दह्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे दही चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या की या दह्याला चांगलं फेटून घ्यायचं म्हणजे काय होतं, हे दही भाजीमध्ये फुटलं जाणार नाही. तर हे बघा, इथे आपलं हे भाजीमध्ये घालण्यासाठी दही तयार झालेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर मघाशी आपण तोंडली ज्या कढईमध्ये भाजून घेतली त्याच कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घालून घेतेय. तेल थोडं गरम झालं की यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे घालायचे आहेत आणि त्याचसोबत दोन तमालपत्र आणि दोन दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत. आता या सर्व जिन्नसांना थोडंसं तेलामध्ये भाजून घ्यायचं. हे सर्व जिन्नस भाजून झाले की आपण जे मघाशी वाटण तयार करून घेतलं होतं ते संपूर्ण वाटण या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. आता गॅस मध्यम करायचा आणि या वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि लक्षात घ्या की या वाटणामध्ये आपण कांदा कच्चाच वापरलेला आहे, त्यामुळे हा मसाला भाजत असताना मध्यम गॅसवरती भाजा म्हणजे तो खमंग असा भाजला जाईल. तर हे बघा, या वाटणाला मी चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता काय करायचं, गॅस एकदम कमी करायचा आणि मघाशी आपण जे कोरडे मसाले घालून जे दही तयार करून घेतलं होतं ते दही या मसाल्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. आता गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे आणि हे दही या वाटणामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला देखील तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. तर लक्षात घ्या की जेव्हा हे दही तुम्ही या वाटणामध्ये घालाल तेव्हा गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाहीतर हे दही फुटलं जाईल. तर हे बघा, दह्याला मी या वाटणामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपला हा मस्त चमचमीत असा मसाला तयार झालेला आहे. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि या सर्व मसाल्यांना एक ते दोन minute आपण छान शिजू देऊयात, म्हणजे या मसाल्यांना अजून छान तेल सुटलं जाईल. तर हे बघा, साधारण एक दोन ते तीन minute झालेले आहेत आणि आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता या मसाल्याला आपण परत एकदा हलवून घेऊ आणि यामध्ये मगाशी आपण जी भाजून घेतलेली तोंडली होती ती आपण घालून घेऊयात. आता गॅस मध्यम करायचा आणि या तोंडल्यांना या मसाल्यामध्ये एक ते दोन minute चांगलं परतून घ्यायचं. तर हे बघा, इथे माझी ही तोंडली छान परतून झालेली आहेत. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालून घेऊयात. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊ आणि याला थोडंसं मिक्स करून घेऊ. तर ही भाजी तुम्हाला खूप घट्ट हवी आहे, पातळ हवी आहे, त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. तर मला ही तोंडल्याची भाजी खूप पातळ नको आहे, अशी रबरबीतच मी करणार आहे, त्यामुळे इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलंय. आता गॅस मोठा करायचा आणि या भाजीला एक उकळी यायची वाट बघायची. तर हे बघा, या भाजीला आता उकळी आलेली आहे. आता गॅस एकदम कमी करायचा, यावरती झाकण ठेवायचं आणि या भाजीला छान शिजू द्यायचं. आणि हो, मध्ये मध्ये या भाजीला हलवत राहायचं म्हणजे ही भाजी खाली जळणार नाही. तर हे बघा, आता आपली भाजी एका गॅसवरती शिजतीये, तोवर मी इकडे भाजीसोबत खाण्यासाठी गरमागरम भाकरी करून घेते. आणि भाकरी बनवत असताना इथे मी मध्ये मध्ये भाजी देखील चेक करतेय.
आणि तुम्ही बघू शकता इथे माझी भाकरी काय मस्त फुगली गेली आहे. तर इथे माझी मस्त टम्म फुगलेली भाकरी तयार झालेली आहे. आता आपण भाजी झाली आहे का ते एकदा चेक करूयात. तर हे बघा, एक साधारण आठ ते दहा minute झालेले आहेत. आता आपण झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता या भाजीला मस्त असं तेल सुटलं गेलेलं आहे. याला आता परत एकदा आपण हलवून घेऊ. आणि इथे बघा आपली तोंडली देखील व्यवस्थित अशी मऊ शिजली गेलेली आहे. आता सगळ्यात शेवटी यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि तयार झाली आपली मस्त चमचमीत अशी दह्यातील तोंडलीची ही आगळी वेगळी भाजी. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण गरमागरम या भाजीला ताटामध्ये वाढून घेऊयात. तर आज आपण जी दह्यातील तोंडलीची भाजी बनवलेली आहे ती खायला खूप अप्रतिम लागते. अशी आंबट, गोड, तिखट अशा तिन्ही चवींमुळे या भाजीची चव अजून दुप्पट होऊन जाते. त्यामुळे जर तुमच्या घरात कोणाला तोंडली आवडत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना तोंडलीची भाजी बनवून द्या. तर ही तोंडलीची भाजी आजपासून त्यांची अगदी फेवरेट होऊन जाईल. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझे व्हिडिओ आवडत असल्यास तुमच्या मित्रपरिवाराला, तुमच्या नातेवाईकांना जरूर जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.